Hello friends, Shri Swami Samarth.
Hello friend, Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि म्हणजे तू कशी आहे?
मजेत.
मजेत. तर बघा आता गणपती बाप्पा आपल्या घरी आहे आणि खरं तर आज आहे रविवार. सो श्री आणि श्रीचे पप्पा असं दोघांनाही सुट्टी आहे. सो म्हटलं चला सत्यनारायणची पूजा करून घेऊयात, कारण की कसं ना किती ठरवलं ना की पुढे पुढे जातं आणि नंतर ब्राह्मण मिळत नाही. तर आजचाही ब्राह्मण आम्हाला मिळत नव्हता, बट फायनली मिळालेला आहे आणि साडेतीन वाजता ब्राह्मण येणार आहे. खरंच आता लेट झालेला आहे दुपारचा आणि मला अजून प्रसाद करायचा आहे. सो मी पटकन प्रसाद करून घेणार आहे आणि त्यानंतर मग स्वतःची तयारी करणार आहे. सो बघा आजच्या व्हिडिओची सुरुवात केलेली आहे आपण गणपती बाप्पांपासून. सो बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
सो सकाळची बाप्पांची म्हणजे घरच्या बाप्पांची आणि सोसायटीच्या बाप्पांच्या दोघींची आरती वगैरे झाल्यावर मी आजकाल तर खूप पटपट आवरून घेतलेला आहे आणि खाली सुद्धा गाण्यांचा आवाज येतोय, कारण मी आज सोसायटीमध्ये सुद्धा सत्यनारायणची पूजा वगैरे आहे, कारण की संडे आहे. सो सगळे अवेलेबल असतात. ह्या हिशोबाने मग आजचा हा डे सगळ्यांनी मिळून फिक्स केलेला आहे. आणि म्हटलं मग चला घरी पण आपण आजच पूजा करून घेऊयात, कारण नंतर परत टाइम मिळत नाही आणि राहिलं की ते राहून जातं. सो यासाठी तर बघा मग खरं तर ना पूजेचं बऱ्यापैकी सामान, बऱ्यापैकी म्हणजे सगळंच सामान आणलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथे केळीची जे आपल्याला काय खुंट का काहीतरी म्हणतात वाटतं पान, <laughs> तर ते आणून ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे सुद्धा तुम्हाला दिसत असेल सगळ्या पिशव्या पिशव्या आहे, म्हणजे फुलं, नारळ वगैरे, त्याचबरोबर हार होते, गहू, तांदूळ. सो मी तुम्हाला इथे दाखवते. असं बघा मग इथे काय रे, गहू आहे, तांदूळ आहे, इथे बनाना आहे, फ्रुट्स आहे, ते माळी आहे, त्यानंतर तुळशीपत्र, दुर्वा, बेलपान, याच्यात पण नारळ आहे दोन, आणि बाकीचं सुपाऱ्या वगैरे पण ज्या सुपाऱ्या हळकुंड वगैरे काय लागतं ना तर ते बघा सगळं हो बाळा, तर ते सगळे याच्यात त्याचं जानवं वगैरे अशा बऱ्याच वस्तू आणलेल्या आहे.
हा इथे बनाना आहे, हे फ्रूट आहे, पण आणि हे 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 नारळ, हा तांदूळ आहे, मम्मा तांदूळ, मम्मा तांदूळ.
त्याचबरोबर खरं तर ना आणि हे नारळ ना आमच्याकडे डबल झाले बघा, हे आत्ता आणलेले आहे. आणि काल ना खूप पाऊस चालू होता, सो मॉलवरून आणलेले होते पण ते सोललेले निघाले.
सो चला मग आता मी सगळ्यात आधी इथे प्रसाद बनवून घेते. तर प्रसादासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू तूप, त्याचबरोबर रवा, काजू बदाम, विलायची. खरं तर विलायची तुम्ही दळून किंवा कुटून पण बारीक टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि इथे दूधसुद्धा मी तापवून ठेवलेलं आहे आणि ते बऱ्यापैकी जरा कोमट झालेलं आहे. मोठं असं पातेलं घेतलेलं आहे. खरं तर मी पातेलं वगैरे सगळं सकाळीच व्यवस्थित काढून धुवून वगैरे ठेवलं होतं. सगळ्यात आधी आता मी इथे तूप टाकते.
मला ना सव्वा पावशेरचाच करायचा आहे, कारण की तेवढा पुरणार आहे.
म्हणजे मी जेवढे सोसायटीमध्ये आहे ना तेवढ्यांनाच बोलवणार आहे, कारण खाली पूजा पण आहे आणि आज जेवण पण आहे. सो त्यामुळे तर सगळं सव्वा पावशेर सव्वा पावशेर घ्यायचं असतं. खरं तर आपण प्रसाद हा नेहमी करत नसतो, बट ठीक आहे चला, तरी मी ट्राय करते कसा होतो कसा नाही माहीत नाही. आणि इथे ना एक ग्लास म्हणजे ग्लास घेतला मी आणि त्या मापाने सगळं टाकणार आहे. म्हणजे रवा झालं, तूप झालं, दूध, साखर. तर हा जो काही ग्लास आहे ना तर हा मी पावशेरचा आणि पुन्हा मग थोडंसं वरती पाव टाकणार आहे. म्हणजे कसं होईल ते सव्वा पावशेरचा बरोबर होईल. आणि सगळं समप्रमाणात मोजून टाकलं की व्यवस्थित आपला प्रसादाचा शिरा रेडी होईल. म्हणजे तुम्ही सव्वा किलोचा पण करू शकता जर तुमच्याकडे जास्त जण येणार असेल तर. तर अशा वेळेस तुम्ही सगळं सव्वा सव्वा टाकायचं, म्हणजे साखर असो, दूध असो, रवा असो, तूप असो, सगळं सेम प्रमाणात घेतलं की तो बरोबर होतं. आणि मी काय बाकीचं शूट केलं नाही आहे, जरा शॉर्टमध्येच केलेलं आहे. आणि बघा इथे अशा पद्धतीने छान असा प्रसादाचा शिरा फायनली तयार होत आहे. अजून तो जरा पाच दहा मिनटं बारीक गॅसवर होऊ दिला की मस्त होणार आहे. तूप तुम्हाला बघा दिसतच असेल, भरपूर टाकलं आहे मी व्यवस्थित समप्रमाणात. काजू बदाम वगैरे रवा भाजतानाच टाकले होते, त्यामुळे मग ते व्यवस्थित भाजलेसुद्धा गेलेले आहेत. आणि आता दोन मिनटामध्ये हा मस्त असा होईल. फक्त एवढंच आहे की कंटिन्यू हलवायचं, जेणेकरून तो खाली ना डागायला नको, नाहीतर गडबडीमध्ये जर थोडा जरी फुल गॅस झाला ना की लगेच तो डागू शकतो. सो फायनली अशा पद्धतीने मग माझा इथे प्रसादाचा शिरा रेडी झालेला आहे.
पुन्हा एकदा हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ.
आणि आपला आत्ताचा हा व्हिडिओ खरंच आपण कंटिन्यू करूयात. मी तुम्हाला सांगितलं होतं की आज घरी आहे सत्यनारायणची पूजा, सो बऱ्यापैकी तयारी करून ठेवली. एवढंच नाही तर प्रसाद सुद्धा झालेला आहे आणि रांगोळी सुद्धा. सो रांगोळी तर मी तुम्हाला दाखवलेली नाहीये, तर आता दाखवते. आणि बघा मी ह्या पद्धतीने रेडी झालेली आहे आणि श्री सुद्धा छान रेडी झाला, हो की नाही? खरं तर हा ड्रेस त्याचा दिवाळीचाच आहे आणि असे ना ट्रॅडिशनल ड्रेस ना खूप लवकर खराब होतात, सो त्यामुळे मग मी त्याला बोलली की तो घाल. गणपती बसायच्या दिवशी पण मी त्याला हाच घातला आणि आता पण हाच घातलाय, हो की नाही? आणि मागे एक लग्नाला गेलो होतो ना तेव्हा सुद्धा हाच घातला होता. जेवढं शक्य तेवढं यूज करून घेऊयात, कारण की हा एकदम घेताना परफेक्ट घेतला होता. मोठा घ्यायचा म्हटलं तर इथला शोल्डर खूप मोठं होत होतं, सो त्यामुळे मग म्हटलं की असं ते बरोबर पण दिसणार नाही. मग अशा पद्धतीने हा ड्रेस स्त्रीने घातला आणि मी ही साडी घातलेली आहे. खरं तर ही साडी तुम्हाला माहीत असेल, अशा पॅटर्नच्या साड्या भरपूर निघाल्या होत्या आणि मी ही एकदाच घातलेली आहे, त्यानंतर घातलीच गेली नाही. सो म्हटलं चला मग पूजेच्या निमित्ताने ही साडी घालूयात. आणि अशा पद्धतीने सिंपल झटपट असा पाच ते दहा मिनिटात होणारा मेकअप केलेला आहे, जास्त काही नाही पण सिंपल केला. सो अशा पद्धतीने फायनली मी आणि श्री रेडी आहे आणि श्रीचे पप्पासुद्धा रेडी आहेत. पण तुम्हाला माहीत आहे बऱ्याचदा ॲक्च्युली ते जास्त व्हिडिओमध्ये येत नाही, सो असो. आणि त्याचबरोबर आता ना खरं तर ब्राह्मण गुरुजी येण्याचा टाईमसुद्धा झालेला आहे.
साडेतीनचा टाईम दिला होता तर तीन वीस झाले, म्हणजे दहा पंधरा मिनिटात येतील, कदाचित थोडासा लेट होऊ शकतो. पण त्यांचा स्वतःहूनच फोन आला होता की तुम्ही आवरून ठेवा, म्हणजे मला असं वाटतंय की ते टाईमवर येतीलच. आणि इथे बघा मी सगळ्यांना सामान काढून ठेवलेलं आहे, तुम्हाला मी दाख दिसत असेल बघा. म्हणजे कसं ना, गुरुजी आले की पटपट होईल आणि अजून काही लागेल. पंचामृतसाठीच्या गोष्टी तर इथे नाही आणून ठेवल्या, दही वगैरे उगीच धक्का लागला तर त्या खराब होऊ शकतं, सांडू वगैरे शकतं. सो त्यामुळे आणि जेवढे जेवढं सांगितलं तेवढं सामान आणले, मी तुम्हाला दाखवते. बसलेला आहे आणि बघा चौरंग वगैरे काढून ठेवला. त्यानंतर मी म्हटलं ना दुर्वा, फुलं, माळ, फळं, गहू, तांदूळ, ताट, तामण, अजून म्हणजे ताटं लागणार आहे, केळीचे पान वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे.
बनाना.
आणि ते बस कर. खरं तर हात पुसण्यासाठी रु रुमाल वगैरे लागणार आहे, तर ते पण मी काढून ठेवते आणि तुम्हाला मी खरं तर रांगोळी पण दाखवते.
तर बघा मग बाहेर मी ही रांगोळी काढलेली आहे. खरं तर ना टाईमच नव्हता, खूप पटकन अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये पटपट पटपट कलर टाकले आणि त्यावर मी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. लवकर काढायची होती पण कसं ना घरातलं सगळं आवरता आवरता खरंच खूप लेट झाला आणि टाईम खूप कमी होता. सो त्यामुळे मी सोपीच अशी रांगोळी काढली. त्यानंतर फायनली इथे पूजेची संपूर्ण मांडणी झालेली आहे आणि गुरुजीसुद्धा आलेले आहे. सो मी ते काही एवढं शूट केलेलं नाही आहे, कारण की गुरुजींच्या हाताखाली देता देता शूट करायला टाईमच मिळाला नाही.
चन्दनसमत्पुण्यं पवित्रं पापनाशनमपदार्थ नित्यं लक्ष्मीधन संपदाः अक्षदाकान्तसमुदस्तु भो आयुष्यमस्तु माङ्गल्यतिलकं कुर्यात्. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गन्धापान्तसुमरस्तु बहु आयुष्यमस्तु माङ्गल्यतिलकं कुर्यात्. ॐ केशवाय नमः स्वाहा. ॐ नारायणाय नमः स्वाहा. ॐ माधवाय नमः स्वाहा. ॐ गोविन्दाय नमः. विष्णवे नमो विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेन्द्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छन्दाः प्राणायामे विनियोगः. प्राणायाम करायचा एका आपण श्वास घ्यायचा, दुसऱ्या नाकपुडीने सोडून द्यायचा. पूजा कुठल्याही पूजेची सुरुवात करत असताना आपण काय करतो, गणपतीला अभिषेक करून त्यानंतर आपल्या पूजेची सुरुवात करतो. आता गणपतीपासून सुरुवात का करायची पण आपल्या पूजेची?
त्याला वरदानच आहे ना, गणपतीपासूनच आपण कुठल्या शुभ कार्याची सुरुवात करतो.
बरोबर आहे. वरदान तर आहेच एक, आणि दुसरे कारण त्यांचं असं आहे की जसं मग तुम्हाला सांगितलं, आपल्या शरीरामध्ये सात प्रकारचे चक्र आहेत आणि त्या सात चक्रापैकी जे पहिले चक्र आहे हे कुठलं आहे, ते मूलाधार, मूलाधार चक्र आहे. आणि आपल्या अथर्वशीर्षामध्ये गणपती अथर्वशीर्ष आहे, बरोबर ऐकलं असेल तुम्ही. तर त्याच्यामध्ये व्यासांनी सांगितलेलं आहे की त्वं मूलाधार स्थितोऽसि नित्यम.
बरोबर. त्वम मूलाधार स्थितोऽसि नित्यम, मूलाधार तत्वाशी तुम्ही स्थित आहात. हे पहिले चक्र कुठलं आहे? मूलाधार आहे. आणि म्हणून त्यांचं पूजन सुरुवातीला केलं जातं. मग त्याच्यामध्ये सर्व काही तुम्हीच आहात. त्वम मूलाधार स्थितोऽसि नित्यम, त्वम शक्तित्रयात्मक त्वाम योगिनो ध्यायन्ति नित्यम, त्वम ब्रह्मा त्वम विष्णुस्त्वम रुद्रस्त्वम इंद्रस्त्वम अग्निस्त्वम वायुस्त्वम सूर्यस्त्वम चंद्रमास्त्वम ब्रह्मभूर्भुवस्वरो. बरोबर, सर्व काही तुम्ही आहात म्हणून त्यांचं सुरुवातीला पूजन. आलं लक्षात? त्या ठिकाणी आता त्यांचा आपण अभिषेक करणार आहोत आणि त्यांची आपण स्थापना करणार आहोत. पंचामृत. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. पयोपाद्यं समर्पयामि, हस्तेरं समर्पयामि, घृतमधुस्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकरणार्थे पंचामृत स्नानं समर्पयामि. तुम्ही घाला तुमच्या हाताने पंचामृत. परत तुम्ही त्यांचे पंचामृत दोन वेळेस घातले, परत तुम्ही पाणी घाला. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. पयोपाद्यं समर्पयामि, हस्तेर्घ्यं समर्पयामि, घृतमधुस्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. विष्णुदेवताभ्यो नमः. अलंकरणार्थे पंचोपचारार्थे पंचामृत स्नानं समर्पयामि. दूध स्नान दधि स्नानं समर्पयामि, दुग्ध स्नानं समर्पयामि, शर्करा स्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि, घृतस्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकरणार्थे दिव्यचंदनं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकरणार्थे धूपदीपं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. तदेव करदासे श्रीमन्महागणाधिपतये महावीरगुलाल श्रीमन्महागणाधिपतये नमः. पुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. दुर्वांकुरपत्राणि समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकरणार्थे बिल्वपत्रं तुलसीदलपत्राणि समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकरणार्थे दिव्यचंदनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकरणार्थे बिल्वपत्रं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पाहिजे महागणपती म्हणजे विघ्न दूर करणारी देवता आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने सर्व काही आपल्याला मिळालेलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत कुठलंही विघ्न आपल्या वाटे आलेलं नाही. इथून पुढे कुठलं विघ्न आपल्याला येऊ नये आणि त्यांनी आपल्याला चांगली बुद्धी द्यावी, चांगली विद्या द्यावी, हां बरं का, असा गणपतीला मागायचा आहे. आलं लक्षात? गणपतीची प्रार्थना करायची. देवा देवा लंबोदर गिरिजा नंदना पायी घालुना वाजते रुणझुणा, पायी घालुना वाजते रुणझुणा, डुलत यावे डुलत यावे नाचत यावे गजानना देवा लंबोदर हे गा नंदना देवा लंबोदर हे गा नंदना. हे जनार्दनी विनवितो तुझला, हे जनार्दनी विनवितो तुझला, भूती यावे हो गजानना देवा, भूती यावे हो गजानना देवा लंबो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती वा, तुम्ही अलीकडे व्हा, तुम्ही पलीकडे व्हा आणि तुम्ही मध्ये सेंटरला व्हा. तुम्ही मध्ये, तुम्ही तर तुम्ही हां. महागणपते नमः. अलंकरणार्थे दुर्वांकुरपत्राणि समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, धूप दीपं समर्पयामि, प्रार्थना सोमाय नमः. सोममावाय स्थापयामि. धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं सिद्ध्यर्थं च मङ्गलं प्रणमामि. भौमाय नमः. भौमाय स्थापयामि. प्रियमुदा श्यामं रूपेण अप्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणपेतं तं बुधं प्रणमामि. बुधाय नमः. बुधमावाय स्थापयामि. ओम देवानां च ऋषीणां च गुरुकां च सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिं बृहस्पतिं महाबृहस्पति. पुष्पं समर्पयामि, धूपदीपं समर्पयामि, प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. नवग्रह देवताभ्यो नमः. अलंकरणार्थे पुष्पं समर्पयामि, धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. नवग्रह देवताभ्यो नमः. अलंकरणार्थे दुर्वांकुरपत्राणि समर्पयामि, बिल्वपत्रं तुलसी दलपत्राणि समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, धूपदीपं समर्पयामि. नवग्रह देवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि प्राप्त होतो. आणि असे बोलल्यानंतर त्या ठिकाणी परत नारदमुनी त्यांना प्रश्न विचारतायत की मुनिवरा, हे भगवंता, हे व्रत पूर्वी कोणी केले होते किंवा या व्रत? त्यावेळेस भगवंत सांगू लागले, नारदा, हे व्रत दुःख शोक यांचा नाश करणारे असून धन धान्यांची समृद्धी करणारे आहे, सौभाग्य तसेच संतती देणारे आणि सर्व कार्यामध्ये विजयी करणारे असे हे व्रत आहे. भक्त आणि श्रद्धा यांनी युक्त होऊन आपले बांधव ब्राह्मण यांच्यावर धर्मावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी किंवा सकाळी हे पूजन करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा यांचा केलेला प्रसाद असा सव्वा शेर सव्वा शेर प्रमाणाप्रमाणे. गोविंद हरी मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता गुणराशी
तर बघा मग फायनली पूजा वगैरे झालेली आहे. छान वाटलं खरं तर, खूप प्रसन्न. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही ब्राह्मण गुरुजी होते ना, त्यांनी आजची पूजा खूप छान केली, त्यामुळे मला घरात एकदम छान असं प्रसन्न सुद्धा वाटतंय. आणि आता तुम्ही बघू शकता श्री श्रीचे पप्पा इथे कोणीच नाहीये, कारण मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की आज आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा पूजा आहे सत्यनारायणची.
तर ती पण पूजा चालू झालेली आहे आणि आज जेवण पण आहे, त्यामुळे कोणाला स्वयंपाक पण करायचा नाही आहे. खरं तर मला पण स्वयंपाक करायचा नाही आहे. आता संध्याकाळचं जेवणच आहे डायरेक्ट आणि सत्यनारायण पूजा. तुम्हाला आवाज पण ऐकू येत असेल पूजेचा बॅकग्राऊंडला, कारण की माईकमध्येच ती पूजा चालू आहे. सो आमची घरातली पूजा झाल्या त्याला श्री आणि श्रीचे पप्पा दोघंही खाली गेले. श्रीला पण त्याच्या फ्रेंड्सला भेटायचं होतं, मलाही जायचं आहे, पण म्हटलं चला आपला आजच्या व्हिडिओचे शेवट करूयात आणि मग मी माझ्या कामाला लागेल. सो खरंच खूप छान वाटलं, मस्त गणपती बाप्पा पण आहेत घरी आणि छान अशी पूजा झाली. खरं तर इच्छा होती मागच्या वर्षी पण, पण जरा काय होतं ना, ब्राह्मण मिळत नाही टाईमवर, त्यामुळे मग मी ह्यावेळेस म्हटलं की जरा आपण लवकरच लक्ष ठेवूयात आणि लवकरात लवकर करून घेऊयात. आणि रविवारी श्रीच्या पप्पांना पण सुट्टी होती. सो फायनली, आणि मेन म्हणजे गुरुजी पण मिळाले आम्हाला. तर दोन तीन दिवसापासून आमचं चाललं होतं, चौकशी करत होते, बरेच सारे गुरुजींना रविवारचा टाईमच नव्हता, बट ठीक आहे, फायनली ह्या गुरुजींना टाईम होता आणि खूप छान पूजा केली त्यांनी, मला खूप आवडली, प्रसन्न वाटलं. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला मला आपला आजचा व्हिडिओ, माझा लुक वगैरे हे सगळं कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.